नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
कार्ला येथील आठवडे बाजारात जुने आंब्याचे झाड कोसळल्याने एक जण गंभीर जखमी तर 5 जण किरकोळ जखमी झाले. त्यांना जवळच्या खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले आहे. तसेच 2 वाहनांचे देखील नुकसान झालं आहे. मावळ तालुक्यातील कार्ला गावात गेल्या 20-25 वर्षांपासून दर शुक्रवारी आठवडा बाजार भरत असून कार्ला मळवली रस्त्यालगत असणाऱ्या मोकळ्या मैदानावर आठवडा बाजार सुरू असतो. आज नेहमीप्रमाणे सुरू असलेल्या या बाजारात दुपारच्या सुमारास अचानक एक जुने झालेले आंब्याचे झाड वाळवी लागून कोसळले. अचानक घडलेल्या या घटनेने येथील विक्रेत्यांसह भाजी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांची तारांबळ उडाली. या घटनेत भीमा अनंता मावकर हे भाजी विक्रेते गंभीर जखमी झाले असून अन्य 5 जण किरकोळ जखमी झाले. दुपारची वेळ असल्याने बाजारात फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे या ठिकाणी चालू असलेल्या आठवडे बाजारासाठी कायमस्वरूपी बांधकाम असलेली पक्की दुकाने असणे गरजेचं झालं आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता लक्ष दिलं पाहिजे. तर या नैसर्गिक आपत्तीमुळे जखमी झालेल्या विक्रेते आणि बाजार घेण्यासाठी आलेल्या जखमी नागरिकांना शासनाने पंचनामा करून आर्थिक मदत मिळवून अशी मागणी नागरिक करत आहेत. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.